नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस कदम. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील नंबर 1 स्पर्धा म्हणजेच Junner Premier League 2025 येत्या 18 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आली आहे. मी येणार आहे बागडेश्वर शेवंताई फायटर्स बागडी साकोरी या संघामार्फत. तुम्ही देखील या सपोर्ट करायला. Thank you.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, एक मोठी स्पर्धा उद्यापासून सुरू होत आहे, म्हणजे 18 तारखेपासून Junner Premier League 2025. तर मित्रांनो, टोटल 12 टीम या स्पर्धेत सहभागी झालेल्या आहेत. त्यांची आपण स्क्वॉड लिस्ट पाहू. आपल्यापर्यंत पोचलेले आहेत स्क्वॉड लिस्ट. तर मित्रांनो, Junner Premier League ही खूप चर्चेत स्पर्धा आहे आणि मित्रांनो, ही स्पर्धा आपल्याला 7070 स्पोर्ट्स या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह पाहायला मिळणार आहे. आता आपण मित्रांनो या स्पर्धेत 4 आयकॉन खेळणार आहेत, 2 तालुक्याचे आणि 2 ऑल इंडिया आयकॉन खेळणार आहेत. तर ते आपल्यापर्यंत स्क्वॉड आलेले आहेत, ते आज आपण पाहू. तर या स्पर्धेत प्रथम पारितोषिक आहे 1,25,000, द्वितीय आहे 1 लाख, तृतीय आहे 75,000 आणि चतुर्थ 51,000. तर मित्रांनो, मॅन ऑफ the सिरीजसाठी आपल्याला बाईक बघायला मिळणार आहे. तब्बल 7 दिवस ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे 7070 यूट्यूब चॅनलवर. तर आता आपण स्क्वॉड बघू. पहिला स्क्वॉड आहे स्वर्गीय शिवाजीदादा डुकरे प्रतिष्ठान औरंगपूर. ऑल इंडिया आयकॉन असणार आहे कुणाल खोंड, रणजित फराटे आणि तालुका आयकॉन अमन शेख, ओमकार उद्दावंत, किरण शिर्के, अज्जू बेपारी, सिद्धार्थ, रोहित चौगुले, मंगेश गोरे, पंकज बोराडे, अक्षय राजपूत, सौरभ पिंगट, विश्वजित गाडे, प्रेम लोखंडे आणि अविनाश रोखंडे. पुढचा स्क्वॉड आहे बागडेश्वर शेवंताताई फायटर्स बागडी साकोरी नारायणगाव, अब्दुल रमीज आणि Shreyas Kadam all India icon, taluka icon Kiran Khobre, Samadhan Ayerkar, Sushant Gaikwad, Sagar Bhalerao, Akshay Khond, Pramit Shivraj, Harshad Chalunj, Akash Salve, Sitaram Khillari, Ganesh Salve, Siddharth Gadge, Swapnil Jagtap आणि दीपक गायकवाड. पुढचा स्क्वॉड आहे SK super Kings Khodad Vadgaon Kandali Pargaon. All India icon असणार आहेत कृष्णा सातपुते, प्रथमेश राठोड आणि तालुका आयकॉन स्वप्नील भालेराव, विशाल दास, शुभम गीते असे असणार आहेत तालुका आयकॉन. स्क्वॉड पाहू. सूरज आमले, मोहन महाकाळ, अधिक जाधव, सूरज महबूब, रवी बर्डे, बाळू तशाखरे, सुदर्शन आत्रे, वैभव फकाळे आणि कुणाल बाटेकर. पुढचा स्क्वॉड आहे Mohangiri Baba cricket club SSC Kombarwadi, Omkar Keni आणि दर्शन बांदेकर असे आयकॉन असणार आहेत. ऑल इंडिया तालुका आयकॉन वैभव जाधव, क्षितिज दिवेकर, निखिल चव्हाण, सुमित भंडारी, आविष्कार दाते, अवधूत पाचपुते, शिवाजी पाडेकर, सचिन शिखर, प्रकाश मोरे, धीरज पिंगले, श्लोक पिंगले, साहिल गाजरे आणि चैतन्य कुलकर्णी असा स्क्वॉड आहे मित्रांनो SSC पुढचा स्क्वॉड आहे GS builders and properties Surya career academy Alephata Salwadi. All India icon असणार आहेत महेश नांदगुडे आणि अनिकेत भोई. तालुका आयकॉन अजिंक्य गोले, निहात तुसामट, बबलू खामकर, अमोल गाडेकर, रवी मोईश, अरमान शेख, अजिंक्य बाबू, सागर घोडे, तंजीम सय्यद. वितारामध्ये कुणाल खोंड, जयेश कडाले आणि प्रथमेश राऊत. पुढचा संघ आहे आलेफाटा स्पोर्ट्स सोल्युशन अकॅडमी. रविराज अहिरे आणि राजेश सोरटे ऑल इंडिया आयकॉन. आशिक शेख, दत्ता पवार, अभिजित दुधे तालुका आयकॉन. बापू चकटे, राहुल गुंजाल, वैभव नेसकर, सोमनाथ जाधव, मिथुन येलमार, नाबिल शेख, संतोष पाडेकर, अभिजित शिस्तर, आकाश खरसुले आणि नितीश कोळखे. तर असा स्क्वॉड आहे आलेफाटा स्पोर्ट्स सोल्युशन अकॅडमी. पुढचा स्क्वॉड आहे Shri Lakshmi sports club Nimdari Jadhavwadi. All India icon असणार आहेत केतन म्हात्रे आणि अजित मोहिते. तालुका आयकॉन विकी मुंडे, सुनील खर्डे आणि सिब्बान शेख. स्क्वॉड पाहू सौरभ केदार, अंकित बेपारी, निकित जाधव, आनंद मोडवे, सुरेल गुंजाल, युवराज जाधव, प्रवीण नलावडे, अक्षय खराडे, सागर भारदी आणि सूर्यकांत काळे. असा स्क्वॉड आहे श्रीलक्ष्मी स्पोर्ट्स क्लब निमदरी जाधववाडी. पुढचा स्क्वॉड आहे गणेशदादा डुंबरे युवा मंच खामुंडी. ऑल इंडिया आयकॉन असणार आहेत मुन्ना शेख, अक्षय तावरे. तालुका आयकॉन सूरज गायकवाड, नवनाथ हाडवले, नितीश इंगवले. स्क्वॉड पाहू राजू पाटे, गणेश रोमन, गणेशदादा डुंबरे, अतुल गावडे, ऋषिकेश जाधव, अमित कोकाटे, सिद्धार्थ अभंग, जाकीर जगदार, सिद्ध भोर आणि अजित गोंडे. पुढचा स्क्वॉड पाहू Nimdari fighters. All India icon असणार आहेत विश्वजित ठाकूर आणि फरदीन काझी. तालुका आयकॉन पप्पू तोडकर, शुभम शेलके, अमरनाथ गोरे. स्क्वॉड पाहू रियाज राजपूत, हरमीत सय्यद, सचिन मोंडे, नारायण खिल्लारी, गणेश शिंदे, शुभम नवारी, चेतन भगत, विशाल भगत, अजिंक्य मोंडे, नाझीम बेपारी. असा स्क्वॉड आहे निमदरी फायटर्स. पुढचा संघ पाहू Swara 11 Sai Siddhi Rajuri. All India icon असणार आहेत भूषण गोले आणि मयूर कुंभार. तालुका आयकॉन सौरभ टोकल, ओम माली आणि शेखर काशीद. स्क्वॉड पाहू सुमित आवटे, संजय मुंडे, तन्वीर चौगुले, स्वप्नील डेरे, ओमकार ढवले, निशांत जाधव, सिद्धेश गोवारी, रोहन पवार, बंटी ओटी आणि साईश फुतसुंदर. तर असा स्क्वॉड आहे स्वरा 11 साई सिद्धी राजुरी. पुढचा संघ पाहू अमर 11 कॅटवे ओतूर.
ऑल इंडिया आयकॉन असणार आहेत योगेश पेनकर, विजय पावले, तालुका आयकॉन अनुराग मोहिते, विशाल निघोट, ललित चौधरी. स्क्वॉड पाहू: गणेश जाधव, सुधीर साबळे, अमर शेख, आदेश गायकवाड, अमोल वैराल, महेश चव्हाण, दिनेश कडाले, रवी सुकाले, दत्ता महाकाल आणि रेहान तांबोली असा स्क्वॉड आहे अमर 11 कॅटवे ओतूर. पुढचा संघ आहे मोरिया वॉरियर्स निमगाव सावा. ऑल इंडिया आयकॉन असणार आहेत प्रथमेश म्हात्रे, अमित नाईक, तालुका आयकॉन जनोज जायभावे, अनिकेत रोडे, अनिकेत टाकवणे. स्क्वॉड पाहू: कुशल कोरडे, सागर गाडगे, राम शिंदे, निलेश घोडे, सोमनाथ पवार, अनिकेत घोडे, अभि घंडागले, गणेश भालेराव, हर्ष थोरात आणि चैतन्य पवार असा स्क्वॉड आहे मोरिया वॉरियर्स निमगाव सावा. पुढचा संघ पाहू SK super Kings Khodad Vadgaon Kandali Pargaon. Krishna Satpute, Prathamesh Rathod all India icon, Swapnil Bhalerao, Vishwas Kharak, Shubham Jite, taluka icon Suraj Mohan, Adik Jadhav, Suraj Mehboob, Ravi Wande, Balu Tashake, Sudarshan Vaibhav आणि कुणाल ओटेकर. तर मित्रांनो, असा स्क्वॉड आहे SK super Kings Khodad. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल जुन्नर तालुका प्रीमियर लीगची तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.